जिल्हा बँकेच्या सुर्डी शाखेवर दरोड्याप्रकरणी दोघांना कोठडी. बार्शी बार्शी तालुक्यातील सुर्डी येथील सोलापूर जिल्हा बँकेच्या शाखेवर भर दिवसा तीन दरोडेखोरांनी बंदूक व कोयत्याचा धाक दाखवत एक लाख चौपन्न हजार तीनशे रुपयांची रोकड जबरदस्तीने लुटल्याप्रकरणी तालुका पोलिसांनी दोघांना अटक केली. सागर अशोक बोकेफोडे वय सत्ताविसावा, फलटण सध्या बार्शी व करण किसन लोंढे वय एकोणीसावा, बार्शी अशी या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे असून या गुन्ह्यातील तिसरा आरोपी अल्पवयीन आहे. दोघांना शनिवारी बार्शी न्यायालयात उभे केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सोमनाथ कोरे या बँक कर्मचाऱ्याने याबाबत तालुका पोलीस ठाण्यात जबरी चोरीची फिर्याद दिली आहे. शुक्रवारी दुपारी चार पूर्णांक पंधरा शतांशच्या सुमारास अनोळखी वीस ते पंचवीस वर्षे वयोगटातील तीन तरुण बँकेत आले. त्यांनी येऊन सोमनाथ कोरे व त्यांच्या सोबतच्या कर्मचाऱ्यांना पिस्तूलचा व कोयत्याचा धाक दाखवला. कोरे यांना कोयत्याने जखमी केले. पिस्तूलने दोन वेळा फायर करून सोमनाथ कोरे यांच्या ताब्यातील बँकेची एक लाख चौपन्न हजार तीनशेची रक्कम बळजबरीने चोरून सायकलवरून पळून गेले होते. तालुका पोलिसांच्या तत्परतेमुळे त्या तिन्ही दरोडेखोरांना कासारवाडीजवळ पिस्तूल व कोयता या हत्यारासह अवघ्या एक तासाच्या आत जेरबंद करण्यात आले होते. शनिवारी अटक केलेल्या दोघांना बार्शी न्यायालयात उभे केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली.